तर मित्रांनो, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? पर्याय नंबर 1 राहुल गांधी, पर्याय नंबर 2 अमित शहा, पर्याय नंबर 3 नरेंद्र मोदी, पर्याय नंबर 4 अरविंद केजरीवाल. तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. मित्रांनो, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत? Option A Pratibha Patil, option B Ramnath Kovind, option C Draupadi Murmu, option D Sonia Gandhi. योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? Option A Urjit Patel, option B Raghuram Rajan, option C Shaktikanta Das, option D Nirmala Sitharaman. मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शक्तिकांत दास.
मित्रांनो, नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच NEP कधी लागू झाले? पर्याय नंबर 1 2015, पर्याय नंबर 2 2018, पर्याय नंबर 3 2020, पर्याय नंबर 4 2022. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 2020.
मित्रांनो, लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पर्याय नंबर 1 4 वर्षे, पर्याय नंबर 2 5 वर्षे, पर्याय नंबर 3 6 वर्षे, पर्याय नंबर 4 7 वर्षे. मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे 5 वर्षे. मित्रांनो, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण होते? पर्याय नंबर 1 जनरल मनोज मुकुंद नरवणे, पर्याय नंबर 2 जनरल बिपिन रावत, पर्याय नंबर 3 जनरल दलबीर सिंग, पर्याय नंबर 4 जनरल रावत सिंग. योग्य उत्तर आहे जनरल बिपिन रावत.